तिकडे कशाला गेला तू? चल, मला बसलेलं यायची.
अरे रे रे, नाही नाही आलं, नाही आलं मागे.
काय उगाच गेलो तिकडे मी कमी हेल्थ असताना. लपसा गेला बरोबर.
Reloading!
जवळ खेळता येत नाही रे मला. बॉम्ब आला, बॉम्ब.
नाही आला, बॉम्ब आला, बॉम्ब आला, बॉम्ब आला, बॉम्ब आला.
उजवीकडनं आला, हेडमधनं एक जण आलाय.
No
चल, याचा हेड हाणलंय.
अरे आलोय जवळपास आपलं.
चल.
एक नंबर.
बॉम्ब आला आईच्या.
Reloading!
नको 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 जाऊ पुढं, पुढं नको जाऊ.
अरे काय हाणला की.
हाड. माझ्यामुळे हरणारे मॅच निवड. अरे 14 किल केले फात्या. हा, हो बॉम्ब आला, बॉम्ब आला.
अरे माया त्याला मी डॅमेज केला त्याला. हाकीर करा तुझा नव्हताच खरा. ए, इकडे इकडे इकडे.
अरे बॉम्ब आला, बॉम्ब आला.
आला आला.
अजून एक आला, अजून एक आला.
ए सागेला प्ले. ए मी बघ डॅमेज झालो.
नको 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 जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. लपलंय तिथे.
एक काम कर. चल.
माया पण काय.
नाही ते हे टाकलंय, चल चल, ते आंधळ झालंय.
आणलं याला, मायाला आणलं मी, मायाला आणलं.
छे,
हो, याला आणला मी.
सागेने आणला मला.
तर तुझ्या साईडला आलाय एक, माझ्या साईडला आलाय.
Killing spree for the blue team!
एक वरती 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 आहे.
Clear! Reloading!
एक नंबर. आता कसं वाटतंय म्हणा त्यांना.
मायाला पडली.
मला बघ सागेन कसलं टाकतीये.
आणला बघ याला परत. सागेवरती झोपलाय लपलाय.
कुठं वरती?
अरे वरती वाजता वरती तिथं आणला बेटा चांगला सारे.
चल घुसून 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 लप म्हणा आपण.
माया बाई इथं माया माया मायाला लपलाय पाहिजे पाहिजे मायाला लपलाय इथं.
कळलं कळलं. मस्त रे.
आणला बा त्याला, आणला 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 त्याला.
सागे पडलं खाली, सागे पडलं खाली.
बॉ मला.
The red team doesn't have a lot of time left.
मी खेळू शकत नाही चांगला. MS थोडासा आहे गेलाय माझा.
तो दोघांना आणली बघ.
अरे माझा बॉम्ब व्हायला गेला मग.
ऐ, सागे.
होय सागेला हेड बसून सुद्धा मिळाला नाही साग्या.
Blue team victory.
अरे वा.